shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक आहे. हा दिवस विविध शुभ कार्य करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. हा दिवस आखातीज म्हणून प्रसिद्ध आहे. यावर्षी अक्षय तृतीया किंवा आखातीज ही 10 मे 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय म्हणजे शाश्वत, जे कायम राहते आणि तृतीया म्हणजे शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस. असे मानले जाते की जे लोक या दिवशी शुभ कार्य करतात ती कार्य अक्षय राहतात, कधीही संपत नाहीत. लोक नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश सुरू करतात आणि धार्मिक कार्य करतात. हा दिवस सोने, चांदी, दागिने खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो आणि या गोष्टीमुळेच त्यांच्या जीवनामध्ये यश, सौभाग्य आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. यासोबतच या दिवशी जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यदायक होतं. म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असं नाव पडलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या परलोकात गेलेल्या पितरांसाठी वाडवडिलांकरिता त्यांच्या नावाने पुण्यकर्म करावं, तर्पण, दानधर्म करावं. अक्षय तृतीयेला केलेले कर्म कायम टिकतं, सदैव अक्षय राहतं आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. तसं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी अनेक उपाय केले जातात, पण एक अतिशय साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये 10 मे रोजी आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला घरापुढे आपल्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. ही वस्तू तुम्ही कावळ्याला खाऊ घातल्यामुळे तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो नष्ट होईल आणि तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभतील. तर असा हा उपाय नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कावळ्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती वस्तू कोणती आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी घडतात. केवळ सोने खरेदी नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो, घरात सतत अडचणी येतात. जेव्हा पितृदोष असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. अशा परिस्थितीमध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये पितृदोषाची शांती करण्यास सांगितले जाते. काही वेळा पितृदोषाची तीव्रता कमी असते तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरात शांती पसरते. पण बऱ्याचदा हे उपाय जे आहेत ते खर्चिक असतात आणि प्रत्येकाला हे उपाय परवडतीलच असं नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी हा साधा सोपा उपाय करून देखील तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता, पितरांचे आशीर्वाद मिळवू शकता.
ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांना हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. यासोबतच तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तर पहा, अक्षय तृतीयेला गुरुग्रह अस्त असो वा उगवत असो या काळामध्ये पूर्वजांसाठी दान, पूजा, जप इत्यादी केल्याने माणसाला हजारपट चांगले फळ मिळते. याविषयीचे वर्णन अनेक धार्मिक ग्रंथ पुस्तकामध्ये आहे. अक्षय तृतीया ही एक विशेष तिथी आहे ज्यात पितरांसाठी कार्य केले जाते. सोमप्रदोष, पितृ अमावस्या, अक्षय तृतीया इत्यादी काही तिथींना पितरांची सेवा करून पितरांना संतुष्ट केले जाते. आता तुम्ही म्हणाल की आमचे सासू सासरे हयात आहेत, मग तरी देखील आम्हाला पितृदोष आहे का? तर पितृदोष जो आहे तो 3 पिढ्यांचा असतो. तुमचे सासू सासरे, तुमचे आजच सासू सासरे आणि त्यांचे सासू सासरे असा 3 पिढ्यांचा पितृदोष असतो. आधीच्या पिढीकडून पूर्वजांची म्हणजेच पितरांची सेवा घडलेली नसेल तर त्याचा त्रास तुम्हालाही होत असतो, तुमच्या पिढीलाही पितृदोष लागू होतो. म्हणूनच तुमच्या बऱ्याचशा कामांमध्ये तुम्हाला अडथळे येतात, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, बरेच वर्ष झाले तरी काही जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. तुम्ही एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करता पण तुमच्या त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, त्या कार्यामध्ये तुमची प्रगती होत नाही. तर या काही अडचणी किंवा हे जे अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी पितरांची सेवा करून पितरांना संतुष्ट करायचे असते. ज्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, पितृ त्यांच्यावरती संतुष्ट असतात, त्या घरामध्ये सर्व काही सुरळीत सुरू असतं, त्यांची कायम प्रगती होत राहते, त्यांच्या मार्गामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी अडथळे येत नाहीत. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की समोरच्या व्यक्तीचं कसं काय सगळं सुरळीत सुरू आहे आणि माझ्याकडे पैसा आहे किंवा माझ्याकडे सगळं काही आहे तरी देखील माझ्या घरामध्ये एवढे प्रॉब्लेम्स का आहेत? तर त्याचं कारणच पितृदोष हा आहे. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी फार काही नाही, पण ही साधी सोपी सेवा तुम्हाला करायची आहे. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते, पितरांची विशेष सेवा देखील केली जाते. ती तुम्हाला करायची आहेच, पण त्याआधी तुम्हाला एक विशेष सेवा करायची आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, कारण जिथे स्वच्छता असते त्याच घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होतं. स्वच्छता वगैरे झाल्यानंतर आंघोळ करायची आणि देवपूजेच्या आधी तुम्हाला पितरांसाठी एक विशेष सेवा करायची आहे. देवघराच्या बाजूला तुम्ही एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे.
हा पाट किंवा चौरंग दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवला तरीही चालेल, कारण दक्षिण दिशा जी आहे ती पितरांची दिशा मानली जाते. आता पाट ठेवल्यानंतर एक प्लेट भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला एक मातीचा दिवा ठेवायचा आहे. दिवा हा वापरलेला असला तरी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये 2 वातींची एक वात करून तुम्हाला ती घालायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आणि पितृसूक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. पितृसूक्त जे आहे ते तुम्हाला नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये मिळेल किंवा तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. ही सेवा केल्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही जी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करणार आहात, पितरांची सेवा करणार आहात ती करायची आहे. त्यानंतर आपण जो अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाक बनवतो, आमरस आणि पूर्णावरणाचा स्वयंपाक आपल्याकडे बनवला जातो. हा स्वयंपाक तर आपल्याला बनवायचा आहेच, पण यासोबतच पितरांना संतुष्ट करण्यासाठी कावळ्याला जी वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे ती वस्तू म्हणजे आपल्याला खीर बनवायची आहे. बघा, तसं देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी खीर बनवावी. मग ती मखाण्याची असेल किंवा तुम्ही गव्हाची खीर बनवू शकता, पण जी आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे ती खीर आपल्याला तांदळाचीच बनवायची आहे. आता एवढा सगळा स्वयंपाक असल्यावर खीर बनवायची का? तर खीर तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर जो भात आपण शिजवणार आहोत तो भात थोडासा बारीक करायचा, त्यामध्ये दूध टाकायचं, साखर टाकायची आणि ही खीर जी आहे ती आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे. तर कधी खाऊ घालायची? तर दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला ही खीर जी आहे ती कावळ्याला खाऊ घालायची आहे. तर असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृ जे आहेत ते पृथ्वीवरती येतात आणि ते भुकेलेले असतात, त्यांना तृप्त करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे आपल्याला कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर कुठे खाऊ घालायची आहे? तर आपण घराबाहेरच जाऊन जिथे कावळे येतात तिथे ही खीर ठेवून देऊ शकतो किंवा आपल्या घराच्या गच्चीवरती जिथे जिथे कावळे किंवा पशुपक्षी येतात तिथे ही खीर ठेवायची आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळे हे येतातच आणि आपण जो नैवेद्य पितरांसाठी ठेवलेला आहे तो कावळे ग्रहण करतातच अशी मान्यता आहे. आता जर तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असाल आणि तुम्हाला अशी सेपरेट गच्ची नसेल तर तुम्ही तुमच्या अपार्टमेंटच्या टेरेसवरती जाऊ शकता आणि तिथे ही खीर ठेवू शकता. खीर ठेवल्यानंतर पितरांची माफी मागायची आहे. कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल माफी मागितल्यानंतर ही खीर तिथेच ठेवायची आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, ही खीर कधी ना कधीतरी कावळे येऊन खाऊन जातातच आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. एवढा हा प्रभावी उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाने करावा. इतर कोणतीही पितरांची सेवा नाही केली तरी अक्षय तृतीया असेल किंवा पितृ अमावस्या असेल या दिवशी कावळ्याला तुम्ही ह्या वस्तू खाऊ घातल्यामुळे पितृ संतुष्ट होतात आणि प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो नष्ट होतो. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.